मी 4 वर्षापासून समजा अजित 5च लावून राहिलो. पण यावर्षी आमच्या कंपनीचे दिनेश ढोक आले, ते म्हणत एक दीड बॅग लावून, 1.5 एकर लावून पहा, 1.5-2 एकर. तर 1.5 एकर विजेता आपली तो प्लॉट जो रोडचा आहे तो आपला आहे. तर त्याच्यामध्ये जवळपास 7.5 क्विंटल एका वेचणीले आला आहे. या बाकी व्हेरायट्यापेक्षा त्याच्यामध्ये वजन चांगलं आहे, वेचाले सोपा आहे. फक्त प्रिकॉशन असं घ्यावं लागते. माझ्या निदर्शन असं आलं की आपण लोक थोडंसं दुर्लक्ष करतो. याच्यावर जर आपण दुसऱ्या तिसऱ्या स्प्रेमध्ये जर चमत्कार घेतलं वाढविरोधक, तर अजूनही बोंडाची साईज वाढून याच्यापेक्षा तिथं तुम्हाला बोंडाची साईज थोडीशी मोठी दिसेल आणि तुमचं कापसाचं वजनही वाढेल. आणि ज्या रसशोषक किडे आहेत त्याच्यासाठी खूप म्हणजे कमी येतात त्याच्यावर. आता या पराठी संघ मला दिले फवारे मारा लागले सोबत सोबत, नाही तर एक फवारा त्याचा सहज कमी होते आणि वजनात खूप तफावत आहे. तरी कमीत कमी त्या प्लॉटमध्ये 15-16 क्विंटल, 16 क्विंटल, 15-16 क्विंटल यायलेच पाहिजे असा.
पाच
आणि पाच पाकळ्याचं बोंड आहे, सिरीज चांगली आहे. आणि सगळ्यात याचं म्हणजे एवढा मोठा पाऊस असून त्याच्यामध्ये जे आपली पातेगळची संख्या जी आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम जो आहे लोकायले पातेगळ खूप कमी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बोंडाची सिरीज आणि बोंडाची हे दिसते, याच्यामध्ये तुम्हाला गळ दिसणार नाही. बाकी व्हरायट्यामध्ये काय होते, पाऊस आला, धुवारी आली की खूप पातेगळ होते, त्याच्यामध्ये थोडी पातेगळ कमी आहे.
गावात किती पॅकेट लागेल आणि बाकीच्या शेतकऱ्यांचा अनुभव पण काय आहे?
तरी यावर्षी आमच्या इथं 200-250 पॅकेट लागली आहे विजेता. आपण म्हणजे मीच सांगितली बऱ्याच लोकांनी, काही लोकांनी यानं 200-250 पॅकेट यावर्षी लागली आहे, तर सगळे समाधानकारक आहे. आता सुभाष दादा आहे, याचाही एक मोठा प्लॉट आहे 8 एकरचा.
कोणाचा?
हे दादा आपण बघितला तो रोडचा त्याचा.
तुमचा हो का? हो, हो.
हा, तो सचिन आहे, सचिनचाही आहे, बरेच लोक यावर्षी विजेता आहे. तर ते सर्वस्व जे शेतकरी आहेत तर आज तरी तिथं समाधानी आहेत त्या प्लॉटवर. तरी पुढच्या वर्षी कमीत कमी 1000 पॅकेट लागल सगळ्या शेतकऱ्या, असा एक आमचा सगळ्या आमच्या गावाची बोलून आलो, म्हणजे गावाच्या बाबतीत.
वा वा वा. <laughs> गावात. धन्यवाद. आता.